असेल तर करा, नाही तर सोडून द्या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
जय अनुदान, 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 जय. महाराष्ट्राच्या सह्याद्री, जय अनुदान. महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री. शरद पवार साहेब, शरद पवार साहेब, पवार साहेब, पवार. एकच विषय.
करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी ही महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानाने जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जबाबदारी आहे. पण शिक्षकाच्या माध्यमातून ज्ञानदानाची असेल, शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा तिसऱ्या श्रेणीचा कर्मचारी असेल, त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो राबतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच हवी. आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला. तुम्हाला लोकांना माहीत नसेल, पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतरांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं. बरेच दिवस ते आंदोलन चाललं. त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडं वेगळीची भूमिका घेतली. मागणी काय होती? मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं. आणि ती मागणी काही मान्य झाली नाही. सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल. आणि ते आज अखेर पाळलं गेलेलं आहे. आता हा धोरणाचा भाग ज्या राज्याने स्वीकारला आणि राबवला, आज त्याच राज्यामध्ये मला समजत नाही की तसा अनुदान ही काय भानगड आहे. तुम्ही वेतन द्यायचं, कष्टाची किंमत द्यायची, तर तफा तफानी का? आणि ती तफानी द्यायची ही मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायची. तरतूद न करता आदेश, याचा अर्थ तो कागद कचऱ्याच्या पेटीत टाकण्यासारखा आहे. आणि म्हणून राज्याची जबाबदारी आहे, जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य आहे, हे पटल्याच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही. आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून.